बावची फाट्याजवळ भीषण अपघात, दुचाकीस्वार ठार, चार मेंढ्या ठार, सात जखमी. पेठ सांगली मार्गावर मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास बावची फाट्याजवळ भरधाव ट्रकने मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याने संजय आनंदा धनवडे वय पंचेचाळीस राहणार दुधगाव तालुका मिरज यांचा जागीच मृत्यू झाला. तर सुदीप आदिनाथ पाटील वय चौतीस राहणार दुधगाव हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार इस्लामपूरहून सांगलीकडे भरधाव वेगाने येणारा ट्रक क्रमांक एम एच पंचेचाळीस डी एकशे सव्वीस बावची फाट्याजवळ पोहोचला असता त्यांनी मोटरसायकल क्रमांक एम एच दहा टी सत्तावन्न एकोणनव्वदला पाठीमागून जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत संजय धनवडे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालकाने वाहनावरचा ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या मेंढ्यांच्या कळपावर ट्रक घातला. यात चार मेंढ्या ठार तर सात मेंढ्या जखमी झाल्या आहेत. दरम्यान संतप्त नागरिकांनी ट्रक चालक उत्तम गणपती साळुंके राहणार संजयनगर सांगली याला पकडून चोप दिला व पोलिसांच्या ताब्यात दिलं. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. पुढील तपास आष्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू.